जिद्द आणि कौतुकाचा सोहळा. रोटरी क्लबतर्फे राज्यस्तरीय अंधक्रीडा स्पर्धकांचा गौरव. लुईस ब्रेल जयंतीनिमित्त आयोजित स्पर्धेतील विजेत्यांना प्रोत्साहन, सामाजिक बांधिलकीचे दर्शन. चाळीसगाव प्रतिनिधी. दृष्टी नसली तरी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर क्रीडा क्षेत्रात चमकदार कामगिरी करणाऱ्या अंध खेळाडूंचा गौरव करण्यात आला. अंधजन कल्याण मंडळ चाळीसगाव यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेत उत्कृष्ट सहभाग नोंदविणाऱ्या स्पर्धकांचा rotary club of Chalisgaon district 3030 यांच्या सौजन्याने नुकताच उत्साहात सन्मान करण्यात आला. लुईस ब्रेल जयंतीचे औचित्य. अंधांसाठी लिपी शोधून काढणारे थोर संशोधक लुईस ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त 10 आणि 11 जानेवारी 2026 रोजी चाळीसगाव येथे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्यातून अंध खेळाडू सहभागी झाले होते. या दिव्यांग खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने रोटरी क्लबने या सत्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला रोटरी क्लब ऑफ चाळीसगावचे अध्यक्ष रोटे चंद्रेश लोडाया व सचिव रोटे डॉक्टर श्रीकांत मोरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना अध्यक्षांनी सांगितले की, दिव्यांग व्यक्तींमधील आत्मविश्वास वाढवणे ही समाजाची जबाबदारी आहे. रोटरी क्लब सामाजिक बांधिलकी जपत अंधजनांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी सदैव पाठीशी उभा राहील. कार्यक्रमाला रोटरीचे सदस्य अनिल मालपुरे, निलेश शर्मा, प्रितेश कटारिया, हार्दिक पटेल, समीर भावसार, सुभाष जाधव यांसह मान्यवर उपस्थित होते. परिश्रमातून यश. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंधजन कल्याण मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. सन्मानित झालेल्या खेळाडूंनी या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अंधत्व ही अडचण नसून योग्य संधी मिळाल्यास आम्हीही आकाशाला गवसणी घालू शकतो, असा विश्वास या निमित्ताने खेळाडूंच्या चेहऱ्यावर झळकत होता. या कौतुक सोहळ्यामुळे चाळीसगाव तालुक्यात रोटरी क्लबच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.